हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघत आहोत गाजराचा हलवा, साधा आणि सोपा. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 किलो गाजर घेतला आहे आणि 150 ग्रॅम मावा, मनुका, उभा चिरलेला बदाम आहेत, वेलची पुडे, 7 चमचे साखर आणि 6 चमचे तूप आहेत. कढई गरम करत ठेवली आहे. आता त्यात काय करायचं?
तूप घालायचं.
हां, आता तूप घालूया. आता तूप पण गरम झालं आहे आणि आता त्यात आपण गाजर टाकूया. आता आपण त्याला ढवळून घेऊया चांगलं. तुपामध्ये चांगलं आपण त्याला परतून घेऊया थोडा वेळ आणि झाकण ठेवायचं आहे. मग
थोडं थोड्या वेळाने ढवळायचं मॅडम.
थोड्या थोड्या टायमाने परतून जायचं, म्हणजे ढवळायचं, मऊ होईपर्यंत शिजवायचं आहे ना.
हां हां, हां, थोडं मऊ होईपर्यंत मग मावा टाकायचा नंतर.
आता हा गाजर आहे ना आपला परतून परतून मऊ पण झालाय, शिजलाय आणि 2-3 मिनिटांमध्ये परतत राहायचं त्याला, नाही तर खालती ते करपून जाईल ना म्हणून. आता काय करायचं,
आता मावा टाकते.
आता याच्यात मावा टाकायचा, थोडंसं परतूया आपण. पण झाकण काढूया आणि मधी मधी ना ढवळत पण राहिलं आणि बघा हलवा चांगला शिजून झालाय, असं सुका पण नाही झालाय, ओलसरच आहे. मावा पूर्ण त्यामध्ये आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता दूध टाकायचं आहे ना,
परत झाकण नाही नाही, झाकण ठेवायचं आहे.
तर परत 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे,
2 किंवा 5.
5 मिनिटं.
हां,
आता झाकण काढूया आणि आता मऊ पण झालाय चांगला गाजर. तर आता आपण साखर टाकायचं आहे
साखर, ते बदाम, दूध थोड्या वेळाने टाकूया.
आणि दूध.
साखर वेळ टाकले.
साखर गोडीप्रमाणे टाकायचे. आता इथे मी 7 चमचे घेतले, तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी गोड जास्त तसं करू शकता.
हां हां हां, आणि जरा जर लागली याच्यामध्ये तर आम्ही टाकणार थोडं.
हां,
आता बदाम टाकते.
बदाम पण चांगले शिजून मऊ होतील ना, मग चावायला ज्यांना होत नाही ते मऊ मऊ पण लागेल,
हां, ते हां, आणि जरा बदाम असे टाकायचे असं काही नाही, टाकायचं असतील टाका, नाहीतर टाकलं तरी पण छान हलवा लागतो.
नाही टाकलं तरी पण चांगलं लागतं असं बोलायचं.
हां हां, चांगलं लागतं. मी टाकले.
आता मिक्स करूया. वास पण मस्त सुटला आणि साखर ना पूर्णपणे त्यात विरघळली आहे आणि गाजर सुका पण नाही आहे, असं ओलसरच आहे. आता आपण त्यामध्ये दूध टाकूया. अर्धा लिटर दूध आहे, अर्धा लिटर दूध टाकूया. आता दुधामध्ये गाजरचा हलवा शिजवून घेऊया आपण.
तूप नसेल तर?
छान लागतो.
जर तूप अवेलेबल नसेल तर काय करायचं? जर तूप नसेल तर आपण तेलात पण परतू शकतो ना, कारण की काही काहींना तूप आवडत नाही, जसं मला आवडत नाही.
फक्त हा परतायला. हा हा, मग तसं परतायचं.
मग जर तूप आवडत नसेल किंवा घरात आता नसेल मग आपण तेल पण टाकू शकतो.
हा, तेल पण टाकायचं. जेवढा आता तूप टाका दिलं ना 6 चमचे, 7 चमचे तेवढं टाकायचं एका किलोला. 1 किलो गाजर आणले, त्यातले थोडे कमी होतं, बुंदा जातो, वरचं सगळं ते काढतो ना सोलून.
हां,
ते 101 ग्राम जातं तरी पण ते एवढं 6 चमचे टाकायचं.
आता आपण याला चांगला दुधामध्ये चांगला शिजवून घेऊया.
हम्म.
आता किती वेळ लागेल शिजायला?
आता धरतो म्हणजे अर्धा तास तो.
दूध आटायला.
हो, हलवा बारीक करायचं, त्याने करपेल ना खाली.
अच्छा, बारीक गॅसवरती आपण त्याला आता शिजवून घेऊया.
हा हा.
बघा वास पण आता छान येतोय आणि त्यात वेलची पावडर टाकली होती आणि दूध पण पूर्ण आटलंय चांगलं आणि शिजलंय चांगलं. आता आपण त्याला काढून घेऊया. तुम्ही पण करून बघा, असा खूप छान लागतो. वरतून असे बदाम टाकूया आणि मनुका पण टाकूया. एकदम मऊ मऊ आणि छान लागतो एकदम. तुम्ही पण करून बघा. तर रेडी झाला आपला गाजरचा हलवा. तर तुम्ही पण करून बघा असा आणि सांगा कसा झालाय तो.
आणि तुम्ही कसं करता ते पण सांगा.
आणि तुम्ही पण कसा करता तर ते पण कमेंटमध्ये सांगा.
पद्धत सांगा आम्हाला. हा, आमची पद्धत अशी आहे करायची.
तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.